कोणी त्याला हरवायला निघतं, त्याचं सगळं जिंकवण्यासाठी, जागं राहून जगण्यासाठी, माणूस जात बिंबवण्यासाठी. आप्त स्वकीया पलीकडे तो भेदांच्या डोंगरापाठी, बालपणीचा निश्चय त्याचा जीवन भालचंद्र आश्रयासाठी. तोच काठी तोच छाया प्रत्येक जाणीव स्पंदनासाठी, बाबा त्याचा तो बाबाचा परमहंसिती आश्रयकुटी. पाऊल त्याचे रुतता काटे फाटे कधी ना हुंदक्यासाठी, कृती निश्चयी क्षणिक विसावा असे निरंतर स्फुरण्यासाठी. पेच लढावे उन्मादत जावे अहंकार ना त्याच्या गाठी, सुदैव सुंदर निर्मळ चराचर त्याची विजिगीषू राजेंद्र'साठी. राजेंद्र मनोहर पेडणेकर. होय, मी राजेंद्र मनोहर पेडणेकर, नुसता राजेंद्र पेडणेकर नाही तर राजेंद्र मनोहर पेडणेकर. तुम्हीही तुमच्या नावात तुमचा बाप नेहमी आपल्यासोबतच राखा. तो दिसत नसला तरी, कारण तो नसता तर तुम्हीच नसता आणि तो नसला तर तुम्ही नसाल, असे ते नेहमी सांगतात. 20 जानेवारी 1965ला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवलीच्या कनक मोलाच्या सुवर्ण मातीत जन्मलेले एक राजशाही आत्मचैतन्य म्हणजे राजेंद्र मनोहर पेडणेकर. लोक एखाद्याला आदर्शात बघतात, लोक एखाद्याला पाण्यात बघतात, परंतु राजेंद्र उर्फ राजूला लोक नेहमीच माणसांच्या बागेत बघतात. माणसांच्या बागेतील त्यांचे माणूसपण हे एखाद्या भव्य सुशोभित कारंजासारखे आहे. बागेतील सर्व झाडांवर त्याचे तुषार उडवत त्याचे जीवन रोज पुनर्निर्मळ ठेवायचा त्यांचा ध्यास श्वास असतो. ज्या भालचंद्र बाबांच्या आश्रयकुटीत ते असतात त्यांच्या चरणीच ते प्रशंसेच्या सुमनांना स्वतःजवळ न ठेवता अर्पण करत जगतात. राग, द्वेष, मत्सराच्या चिखल राजेंद्र साठी नकाराच्या आणि सकाराच्या वृत्तीने पुनर्निर्मित करून, नितळ करून फक्त आणि फक्त शुद्ध निर्मळ रंगीत कारंजा बनून जगत जातो. छोटा राजू ते दादा आणि दादा ते समाजसेवक असा राजेंद्र मनोहर पेडणेकर यांचा जीवन प्रवास पोटाच्या भुकेसाठी गटा तटाच्या कळपाच्या नकोशा गल्लीतून झालाच नाही.
माणसे आणि कष्ट यांची सांगड घालत घालत त्यांनी त्यांच्या जीवनमार्गाला समाज समृद्धीचा महामार्ग बनवलं. त्या समृद्धीच्या महामार्गावर विवाह बंधनात प्रेमाच्या ऋणांचा टोल भरताना प्रपंचाची त्यांची हसू व आसूची आंदोलने शेवटी नेहमीच यशस्वी सरबताच्या मधुर प्यालाची ठरतात, हेही विशेष. त्यांच्या याच प्रवासातील पहिलं गुलाब लालीचं रोहित लाल सूर्याच्या किरणांचे जीवनसुख त्यांच्यासाठी कुटुंब आश्वासक माइलस्टोन आहे, तर दुसरे सार्थ सारथी असूनही बालकृष्णाच्या सुसंगत किशन कोडाचे आहे. महाभारतात अर्जुनाला पडलेला सिदंती मम गात्राणी हा सवाल त्यांना कधीच पडत नाही, कारण स्वतःची आक्रमकता ही फक्त माणूस बागेतील प्रसन्न कारंजे ताजे ठेवायची ते धडपड करत असतात. उंच धडपड, खूप उंच धडपड. आपल्यासकट आणखीन कोणी चक्रव्यूहात अडकू नये यासाठी ते पारदर्शी निर्मळतेनेच जग पाहतात. प्रगल्भ वयात निहारिका आकाशगंगेतील एक बोबडे लाडीक दवसुद्धा नातीसाठी म्हणून त्यांना जास्त भक्कम आहे. बालपणी समजलेली पैशाची गरज व महत्त्व कधीच उधळ्या गरजांमध्ये व्यर्थ होऊ नये म्हणून हाती येणारी मिळकत फक्त माणसांच्या बागेतील मशागतीसाठी वापरणारा एक समाज भुकेला, अशी ही त्यांची वैयक्तिक ओळख. राजेंद्र मनोहर पेडणेकर यांची शिक्षणाची अफाट इच्छा ते सृजनाच्या पाठशाळेत पूर्ण करतात. लाऊडस्पीकरच्या खणखणीत आवाजाची दैवी देणगी, रिक्षासारख्या बहुउपयोगी व सर्वसामान्यांच्या पसंतीच्या वाहनासारखी त्यांची चतुर चपळता, थोडी करमणूक म्हणून परिवार मित्र यांच्यासोबत चार क्षण घालवता यावे असा छोटेखानी व्हिडिओ हाऊससारखी त्यांची चमकदार स्वच्छ दृष्टी आणि काळानुरूप स्वतःला अपडेट ठेवणे हेच जीवनाचे खरे इलेक्ट्रॉनिक वास्तव अंगीकारायची त्यांची वृत्ती त्यांना तशा तशा प्रकारच्या उद्योगधंद्यात आणत गेली. 20 जानेवारी 2024ला राजेंद्र मनोहर पेडणेकर उर्फ राजू यांच्या 60व्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छांची सामाजिक फटाक्यांची हजाराची माळ ही फक्त आवाज करत होती. बालपणीचा निश्चय त्याचा जीवन शाश्वत भालचंद्रासाठी, तोच काठी तोच छाया, प्रत्येक जाणीव स्पंदनासाठी, प्रत्येक जाणीव राजेंद्रसाठी.